तरी सांग पामज अर्जुना, तुझ पासूनी स्थिती या त्रिभुवना, हे अनादि विश्वरचना, ते लटके काई? हे अर्जुना, तुझ्यामुळे त्रिभुवनाचे अस्तित्व आहे का, हे मला सांग. या अफाट विश्वाची सूत्रबद्ध पद्धतीने रचना केली आहे, हे काय खोटे आहे? एथ समर्थू एक आथी, तयापासूनी भूते होती, तरी हे वायांची काय बोलती जगामाजी? या विश्वाला चालविणारा सर्वज्ञानी महान देव आहे. त्यापासून पंचमहाभूते, प्राणीमात्र निर्माण होत असतात. हे जाणून जे साधू संत सांगतात ते काय खोटे आहे काय? हो का सांप्रत ऐसे जाहले, जे हे जन्म मृत्यू तुवा सृजिले, आणि नाशू पावे नाशिले तुझे निकाई. आज यामध्ये काही बदल झाला आहे काय? विश्वातील जन्म मृत्यूचे चक्र तू निर्माण केले आहेस काय? तू मारले तरच त्यांचा नाश होणार आहे काय? तू भ्रमलेपणे अहंकृती, यांसी घातू न धरिसी चित्ती, तरी सांगे काई हे होती चिरंतन. अहंकारामुळे झालेल्या भ्रमाने तू कौरवांचा नाश करावयाचा मनात आणले नाहीस, तर मला सांग, ते चिरंजीव होतील का? की तू एक वधिता आणि सकळ लोकू हा मरता, ऐसी भ्रांती झणे चित्ता येवो देसी. किंवा तूच एक मारणारा आहेस आणि बाकी सर्व लोक मरणारे आहेत, असा भ्रम तू तुझ्या चित्तात येऊ देशील, पण तसे करू नकोस.